मित्रांनो, आम आदमी पार्टीचे राज्यसभा सदस्य संजय सिंग यांना जामीन मंजूर झालेला आहे. ते आता जामिनावरती बाहेर आहेत. याची भलतीच खुशी उद्धव ठाकरे यांना आहे. जणू काय तेच कारागृहातून बाहेर पडले आणि त्यांचाच विजय झाला आहे अशी आविर्भावात आहेत. आणि ह्या सगळ्या प्रकरणात नक्की याच्या मागे भाजपची काय रणनीती आहे, भारतीय जनता पार्टीची काय रणनीती आहे, तीही आपण आज समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतेच दिल्लीचे आम आदमी पार्टीचे राज्यसभा सदस्य संजय सिंग हे बेलवरती जामिनावरती बाहेर आले आणि अशा आविर्भावात ते आता वावरायला लागलेत की ते जणू काय त्यांनी युद्धच जिंकलं. त्यांनी असे ते आता जनतेसमोर वावरायला लागलेत की जणू काय त्या गुन्ह्यामधून त्यांना मुक्तताच मिळाली आहे. जो गुन्हा दारू नीतीबद्दल आहे, त्याच्यामध्ये झालेला पैशाचा गैरव्यवहार आहे, त्या गुन्ह्याबद्दल त्यांना अगदी माफीच मिळाली आहे किंवा त्यांचा सुटकाराच झाला आहे, त्यांच्या बाजूने त्यांना न्याय मिळाला आहे, अशा आविर्भावात ते आता वावरायला लागले. पण ह्या पलीकडे जाऊन जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये उबाठाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे हे कमालीचेच खुश आहेत. ते आता अशा आविर्भावात वागायला लागले की जणू काय त्यांच्यामुळेच त्यांना बेल मिळाला आहे आणि मोदींचा पराभव झाला आहे, भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला आहे लोकसभा निवडणुकीमधून. अशाच आविर्भावात त्यांचे आता भाष्य, त्यांचे जे प्रवक्ते आहेत ते करायला लागले, ते स्वतः करायला लागले. मित्रांनो, नक्की काय झालं आहे, ह्याच्या मागे काय रणनीती आहे, कोणाची काय रणनीती आहे, हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट, संजय हे जे नामकरण आहे, हे जे नाव आहे, याचाही मी उल्लेख करणार आहे. संजय, या संजय या नावाच्या मागे नेमकं काय राजकारण चालू आहे तेही आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, संजय सिंगला बेल मिळाली, जामीन मिळाला, जमानत पे वो बाहर है अभी.
त्यांना असं वाटायला लागलं आहे की आम्ही हे युद्ध जिंकलं, हे रण जिंकलं, अशा आविर्भावात ते आता वक्तव्य करायला लागलेत, वावरायला लागलेत. मित्रांनो, त्यांना जामीन अटींवरती मिळालेला आहे. न्यायालयाने त्यांना काहीतरी अटी दिलेल्या आहेत, त्या अटीच्या अंतर्गतच त्यांना ही जामीन मिळालेलं आहे. अटी काय आहेत? तर दिल्ली NCRच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही, दिल्ली NCRच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, ही जी केस चालू आहे, शराब घोटाला, शराब नीती, ह्या विषयावरती तुम्ही चर्चा करणार नाहीत, भाष्य करणार नाहीत, याच्या विरोधात तुम्ही विरोधकांवरती तोफ डागणार नाहीत, त्याच्यावरती वक्तव्य करणार नाहीत, याची ग्वाही न्यायालयाने घेतलेली आहे. आणि मित्रांनो, जामीन म्हणजे काय आहे? एक आश्वासन द्यायचं आहे कोणाला. जामीन म्हणजे सुटकारा नव्हे. जामीन म्हणून म्हणजे त्या गुन्ह्यातून त्यांना सुटकारा मिळाला आहे किंवा त्या गुन्ह्यातून ते पाक साफ निघालेत, त्यांना माफी मिळाली आहे असं नाही आहे. जामीन म्हणजे काय आहे की जोपर्यंत ह्या निकाला ह्या तुमच्या त्यांच्यावरती लावलेला गुन्हा आहे तो सिद्ध होत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला काही अटी पाळावे लागतील, काही नियमाचं पालन करावे लागेल. म्हणजे तुम्ही जिथे असाल तिथेसुद्धा तुम्ही न्यायालयाच्या नजरेत असणार आहात. म्हणजे थोडक्यात नजरबंद, न्यायालयाच्या नजरेत असणार आहात. न्यायालयाला तुम्ही नजरअंदाज करून कुठलीही गोष्ट करू शकत नाही. कुठलीही जामीन ज्यावेळी दिलं जाते त्यावेळी काहीतरी त्याच्यावरती काय लावले जातात, बंधनं लावली जातात. म्हणजे थोडक्यात पॅरेलिस झालेल्या माणसाची अवस्था असते तसंच, ना तो घर का आहे ना तो घाट का आहे, ना तुरुंगात आहे ना तुरुंगाच्या बाहेर आहे. पण त्यांचा आविर्भाव काय, तर ते अगदी जिंकलेच आहे, ते युद्ध जिंकले आहेत आणि त्या गुन्ह्यातून त्यांची मुक्तताच झाली आहे. अशा आविर्भावात संजय सिंग वावरायला लागले आहेत, वक्तव्य करायला लागले आहेत, बोलायला लागले आहेत. मित्रांनो, नेमकं आताच कसं घडलं, नेमकं आताच कसं घडलं? मित्रांनो, अगदी वेळेनुसार बरोबर वेळेवरतीच पहिल्यांदा अरविंद केजरीवाल यांना कारागृहात टाकलेलं आहे. त्यांना आता न्यायालयीन कोठडी मिळाली आहे.
ते आता न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांना 7 समन्स दिले होते, 7 आदेश दिले होते की तुम्ही ईडीच्या चौकशीला हजर राहा, पण ते राहिले नाहीत, तो आदेश पाळला नाही. शेवटी न्यायालयातून त्यांना अरेस्ट करण्यासाठी, त्यांना जेरबंद करण्यासाठी ईडीने प्रयत्न केला आणि त्याच्यात ते सफल झालेत. मग ते काही काळ ईडीच्या कारागृहात होते, ईडीच्या अधिकाराखाली होते, ते अधिपत्याखाली होते. आता ते न्यायालयीन कोठडीत आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, ही सगळी सुनियोजित कारवाई आहे. कारण बघा, हा जो गुन्हा झाला आहे ना, जे मनी ट्रेड झाले, जो पैशाचा व्यवहार झाला आहे, तो कुठे पैसा राहिलेला नाही, कुठे दाखवला जाणार नाही आहे, कुठे तो प्रत्यक्षात शो होणार नाही आहे, कारण तो अगोदरच खर्च झालेला आहे. पण ह्या विषयावरती काय आहे की तो पैसा आला म्हणजे समजा उद्या सकाळी तो पैसा मी मिळवलेला आहे आणि तो मी कुठेतरी खर्च केलेला आहे, मग कुठल्याही स्वरूपात तो माझा खर्च झालेला आहे, कुठून आला आणि कुठे खर्च केला आणि कशा प्रकारे खर्च केला, हा जो हे जे हे आहे चैन आहे ती कुठेही मी पुसू शकत नाही. भले तो माझ्याकडे आज नाही आहे, भले तो काय म्हणतात त्याला वास्तविक स्वरूपात तो माझ्याकडे नाही आहे, पण तो आला माझ्याकडे, तो वापरला मी, कुठेतरी खर्च केला आहे, तो कुठून आला आणि कुठे गेला याची आता चौकशी चालू आहे. तो किती प्रमाणात आला आणि कुठे कुठे कशा कशा प्रकारे तो वापरला गेला आणि त्याचं राजस्व बुडवून, कसलं त्या राज्याचं राजस्व बुडवून तो पैसा फक्त बाहेरच्या बाहेर वापरला गेला. हा त्या पैशाचा झालेला गैरव्यवहार आहे. ह्या गैरव्यवहाराबद्दल ही चौकशी चालू आहे. मित्रांनो लक्षात आलं का? आणि हा गैरव्यवहार झाला आहे आणि त्याचे पुरावे ईडीकडे आहे. पण मित्रांनो, आता संजय सिंग जे जामीन घेऊन बाहेर पडलेत, जामीन घेऊन बाहेर पडले आहेत. ते अशा आविर्भावात आहेत की बघा, भारतीय जनता पार्टी शेवटी सिद्ध करू शकले नाहीत हा गुन्हा झाला आहे म्हणून, हा गुन्हा झाला आहे म्हणून भारतीय जनता पार्टी सिद्ध करू शकले नाहीत. पण ह्या अगोदर अरविंद केजरीवाल यांनी हा गुन्हा मान्य केलेला आहे. कोणत्या स्वरूपात? तर भारतीय जनता पार्टीनेच हा भ्रष्टाचार केला आहे. ज्याच्यामार्फत हा पैसा आला आहे तो पैसा कोणाच्याकडे गेला आहे? तर भारतीय जनता पार्टीकडे. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ काय झाला की हा गुन्हा घडलेला आहे. मग तो भारतीय जनता पार्टीने करो किंवा आम आदमी पार्टी करो, म्हणजे हा गुन्हा झालेला आहे, हा भ्रष्टाचार घडलेला आहे, हे अरविंद केजरीवाल यांनी मान्य केलेलं आहे. आता फक्त सिद्ध व्हायचं आहे, भारतीय जनता पार्टीने केलं की आम आदमी पार्टीने केलं. आता कोणाच्या अकाउंटमध्ये पैसे आलेत, कोणाच्या खात्यामध्ये पैसे आलेत, भारतीय जनता पार्टीच्या की आम आदमी पार्टीच्या? मित्रांनो, आता महत्त्वाची गोष्ट ही आताच का घडली? अरविंद केजरीवाल हे आतमध्ये गेल्यानंतरच का घडली? त्याचवेळी त्यांना जामीन का मिळाला? कारण अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला नाही आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट, राजीनामा दिलेला नाही आहे आणि ते आपल्या पत्नीला प्रोजेक्ट करतायत, आपल्या पत्नीला पुढे पुढे करतायत. आणि पुढचे भावी मुख्यमंत्री तर कोण आहेत? त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांना शह देण्यासाठी, संजय सिंग यांना बाहेर काढलेलं आहे. संजय सिंग यांना हे जामीन मंजूर झालेलं आहे. ईडीने त्याला अपोज नाही केला, विरोध नाही केला. आणि तो करताना त्यांनी सांगितलं की संजय सिंग हे बाहेर आलेत या गुन्ह्याच्या बाहेरबद्दल, याचा अर्थ असा नाही आहे की हा गुन्हा घडलेला नाही आहे, असं होऊ शकत नाही. याच्यावरती न्यायालयाने काय करावं, टिप्पणी करावी किंवा त्याचा लेखी दस्तावेज तयार करावा की हा गुन्हा झालेला आहे हे न्यायालयाने सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळे जे आता अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय आणि ते तिसरी व्यक्ती ते बाहेर येऊ शकत नाहीत, अन्यथा हा गुन्हा घडलेलाच नाही. या आविर्भावात ते तिघेही बाहेर येऊ शकले असते, पण न्यायालयाने हे मान्य केलं आहे की हा गुन्हा घडलेला आहे. फक्त संजय सिंग यांच्या विरोधात जे पुरावे आहेत ते अपुरे आहेत, त्यामुळे त्यांना ह्या गुन्ह्यामधून थोडंसं राहत मिळाली आहे, पूर्ण सुटकारा मिळालेली नाही आहे मित्रांनो.
याच्यामागे रणनीती काय आहे तर अरविंद केजरीवाल यांना शह देणं मुख्यमंत्रीपदाचा. जर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा नाही दिला तर दिल्लीमध्ये राष्ट्रपती राजवट येऊ शकते काही काळानंतर. पण मला वाटत नाही आहे की राष्ट्रपती राजवटीसाठी भारतीय जनता पार्टी तत्पर होईल की कारवाई करेल, मला वाटत नाही आहे आता तरी वर्तमान परिस्थितीत. कारण जर राष्ट्रपती राजवट आणली तर अरविंद केजरीवाल यांच्या हातात एक शस्त्र मिळेल की बघा, बहुमताने आम्हाला दिल्लीवासियांनी निवडून दिलं होतं, आमचं सरकार होतं आणि ह्या भारतीय जनता पार्टीने राष्ट्रपती राजवट आणून आमचं सरकार बरखास्त केलं, अशी बोंबाबोंब अरविंद केजरीवाल करू शकतो, अरविंद केजरीवाल करू शकतात आणि त्याचा फायदा आम आदमी पार्टीला काही प्रमाणात मिळू शकतो. कुठल्या जोरावरती तर एक भावनिक आधार घेऊन अरविंद केजरीवाल हे त्याचा फायदा उचलू शकतात. म्हणून माझ्या मते तरी शक्यतो राष्ट्रपती राजवट आणली जाणार नाही. आणि संजय सिंग हेच बाहेर का मित्रांनो? कारण संजय सिंग हे कसे आहेत? बाष्कळ बोलणारे आहेत, बाष्कळ बोलणारे आहेत, अगदी लगाम सोडून बोलणारे आहेत आणि फटकळ आहेत, तारतम्य नसलेले व्यक्ती आहे. काय बोलतोय काय करतोय याचं त्यांना भान नसते, अगदी बेलगाम बोलणारे आहेत. आणि ते असे काय वक्तव्य करतील, अशी काय भाषा वापरतील, त्याच्यामुळे आणखीन राजकारण गढूळ होऊन जाईल, आणखीन ते एक्सपोज होतील. मित्रांनो, काय होते माहिती आहे, एखादा गुन्हेगार ज्यावेळी आपल्याला स्वतःला पाकसाफ सांगण्यासाठी प्रयत्न करतो त्यावेळी तो काय करत असतो, असं करताना तो आपल्याला स्वतःला एक्सपोज करत जातो, हळूहळू तो आपल्याला एक्सपोज करत जातो. असं काय वक्तव्य करून जातो, तो बोलून जातो, त्याचं भान राहत नाही बोलता बोलता, की तो आपल्याला स्वतःला एक्सपोज करतो, उघडा पाडतो. आणि तशीच नेमकी गोष्ट घडणार आहे. आणि आता महाराष्ट्रामधील संजय ह्या नावाशी काय साम्यता आहे, तर आता दोन संजय आहेत महाराष्ट्रामध्ये, एक संजय निरुपम आणि एक संजय राऊत. हे दोन्हीसुद्धा तोंड सोडून बोलणारे आहेत, तोंड सोडून बोलणारे आहेत. बऱ्याच वेळा संजय राऊत आहेत हे वायफळ बोलणारे आहेत, बेलगाम बोलणारे आहेत. जसं या संजय सिंगची अवस्था आहे तशीच या संजय राऊतची अवस्था आहे.
त्यामुळे आता संजय राऊत यांच्या हातात सुद्धा कोलीत मिळालं आहे. उगाचच नसलेलं कोलीत, न पेटलेलं कोलीत, त्याला ते फुंकर मारून मारून त्याला आग लावण्याचा प्रयत्न करणार त्या कोलिताचा. तर काय कोलीत आहे? तर संजय सिंग यांना बेल मिळणं. आणि ह्याचाच नेमका फायदा कोणाला उचलायचा आहे? भारतीय जनता पार्टीला. आणि हा मिळणार त्यांना. ही त्यांची रणनीती आहे मित्रांनो. मित्रांनो, शेवटी काय माहिती आहे, ED, CBI वगैरे ह्या जे संघटना आहेत त्याचा कुठे ना कुठेतरी फायदा जो सरकारमध्ये आहे, ज्याच्या हातात सरकार आहे, ज्याच्या हातात सरकारची कमांड आहे, तो त्याचा उपयोग करणारच काही प्रमाणात. तळा राखी तो पाणी चाखी. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही EDचा फायदा किंवा CBIचा फायदा भारतीय जनता पार्टीला होत नाही किंवा ते करून घेणार नाहीत असं बोलू शकत नाही. तिथे कुठलीही संघटना असो, कुठलाही पक्ष असो, तो याचा लाभ उठवणारच. मग फक्त तो किती प्रमाणात उचलायचा. जसं काँग्रेसने त्याचा अतिप्रमाणात वापर केला होता, EDचा, CBIचा वगैरे वगैरे, अतिप्रमाणात नियम तोडून, कायदे तोडून अगदी गुजरात सरकारला नामहरण करण्यासाठी. त्यावेळी नरेंद्र मोदीजी गुजरातचे मुख्यमंत्री होते. अगदी बेलगाम बेछूट त्याचा वापर करण्याचा प्रयत्न केला होता. पण तेवढा परिणाम, तेवढा वापर आज होत नाही आहे. पण काही प्रमाणात हा होणारच, त्याचा फायदा उचलणारच, कोणी त्याला नाकारू शकत नाही. मग तिथे कोणी असो, मग केंद्र सरकार कुठलंही असो, मग ते काँग्रेसचा असो, भारतीय जनता पार्टीचा असो किंवा अन्य कोणाचाही असो, पण ते त्याला काही एक मर्यादा आहे आणि त्या मर्यादेत राहून भारतीय जनता पार्टी याचा लाभ उठवते. मित्रांनो, हीच नेमकी गोष्ट आता घडणार आहे. महत्त्वाची गोष्ट तर सुनीता केजरीवाल हे मुख्यमंत्री बनू शकणार नाहीत. आम आदमी पार्टीमध्ये कलह निर्माण होणार, आम आदमी पार्टीमध्ये कलह निर्माण होणार. कारण आता त्या आतिशीने ज्यावेळी अरविंद केजरीवाल आतमध्ये गेलेत, कारागृहात गेलेत, त्यावेळी एक भाषण ठोकलं, जनतेला संबोधन केलं. काय म्हणाले रे आतिशी? काय म्हणाली की सर्व सिनियर नेते आतमध्ये आहेत आणि आम्ही आता ज्युनियर बाहेर आहोत, आणि आता आम्ही ज्युनियर आहोत त्यांच्यामधले सुद्धा आतमध्ये जाण्याच्या मार्गावर आहे, त्यातमधली मी सुद्धा आहे, सौरभ भारद्वाज सुद्धा आहेत.
अशी त्यांनी दोघा तिघांची नावं घेतलीत. आता सिनियर लीडर लक्षात घ्या, मग तो सिनियर लीडर आज बाहेर आलेला आहे. तो वाचाळ आहे, तो बेलगाम आहे, तो अरविंद केजरीवाल यांनाही न जुमानणारा आहे. वेळ आली तर तो अरविंद केजरीवाल यांनासुद्धा जुमानणार नाही, लक्षात घ्या मित्रांनो. तो भले आता अरविंद केजरीवालचे गुणगान गातायत, पण अशी काय वेळ येईल त्या वेळेला ते अरविंद केजरीवाल यांचीसुद्धा ते विचार नाही करणार. कारण अरविंद केजरीवाल यांनी आपल्याला पाकसाफ ठेवण्यासाठी, आपल्याला निर्दोष दाखवण्यासाठी त्यांनी संजय सिंगचं सुद्धा नाव घेतलेलं आहे, मनीष सिसोदियाचं सुद्धा नाव घेतलेलं आहे की मला काय माहिती नाही, ह्याचे सर्व कोण बघत होते? संजय सिंग बघत होते, मनोज सिसोदिया बघत होते, ती अशी ती बघत होती, भारद्वाज बघत होते. म्हणजे ह्याच्या मागे हे बाकी लोक आहेत, मी नाही आहे याच्या मागे. आणि ही गोष्ट आता संजय सिंगलाही माहिती आहे, आतमध्ये असलेल्या त्या मनीष सिसोदियांनाही माहिती आहे, त्या आतिशीलाही माहिती आहे. म्हणून आतिशीनी ज्यावेळी आतिशीचं आणि भारत त्या ह्यांचा सौरभ भारद्वाजचा नाव घेतलं कोणी, अरविंद केजरीवाल यांनी, की ह्यांना रिपोर्ट करायचा कोण, तर विजय नायर. विजय नायर हे आतिशीला आणि सौरभ भारद्वाजला रिपोर्ट करायचे. त्यांच्याशी त्यांचं लेणं देणं होतं, त्यांच्याशी त्यांचं व्यवहार होते. असं ईडीला कोणी सांगितलं आहे तर अरविंद केजरीवाल यांनी. म्हणजे मी पाकसाफ आहे, मी स्वच्छ आहे, माझ्याकडून कोणताही गुन्हा झाला नाही. ह्याला हा जर गुन्हा झाला असेल त्याला जबाबदार कोण आहेत? आतिशी आणि ते भारद्वाज आणि संजय सिंग आणि ते मनीष सिसोदिया, हे सर्व बाकीचे सर्व जबाबदार आहेत, मी जबाबदार नाही आहे. ही आता गोष्ट हळूहळू ह्या सर्व नेते मंडळींच्या लक्षात आलेली आहे. फक्त त्याच्यावरती वार कधी करायचा, कधी केजरीवाल यांना कधी नमवायचं, कधी त्यांच्या अगेन्स्ट जायचं, हा फक्त निर्णय व्हायचा आहे. आणि तोच निर्णय आता कोण घेतील? संजय सिंग. आणि मित्रांनो, भले ते बाहेर पडले पण त्यांची अवस्था पॅरेलिस झालेल्या व्यक्तीसारखी आहे, न घर का ना घाट का. कारण ते नियम आहे, त्यांना एक अट दिलेली आहे. अट काय आहे तर दिल्ली NCRच्या बाहेर तुम्ही जायचं नाही आहे आणि तुम्ही असं काय वक्तव्य करायचं नाही आहे जे वक्तव्य हा जो भ्रष्टाचार झाला आहे किंवा हा जो गुन्हा घडला आहे याच्या विरोधात याच्याबद्दल हा विषय करायचा नाही, याच्याबद्दल वक्तव्य करायचं नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? पण इथे काय घडते आता महाराष्ट्रात, उद्धव ठाकरे अगदी अमाप खुश आहेत, बेतहाशा खुश आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण त्यांना असं वाटलं की मी ज्यावेळी दिल्लीला गेलो अरविंद केजरीवाल यांचं समर्थन करायला आणि मी ते गेल्यामुळेच जणू काय आणि मी तिकडे काय वक्तव्य करून आलो त्या मेळाव्यामध्ये, त्या रामलीला मैदानावरती, त्याच्यामुळे जणू काय संजय सिंग यांना बेल मिळाली. अशीच आविर्भावात त्यांचं आता भाष्य सुरू झालं आहे, त्यांचं वक्तव्य सुरू झालं आहे, त्यांच्या संजयचं सुद्धा वक्तव्य सुरू झालं आहे. आणि हे सर्व घडताना काय होते आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक संजय आता उफाडून बाहेर पडला आहे, ते म्हणजे संजय निरुपम. मित्रांनो बघा, नक्की राजकारण काय घडते. म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आवर्जून एक गोष्ट सांगतो की तुम्ही माझे व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओचा प्रत्येक व्हिडिओशी इतर व्हिडिओशी काय आहे, लिंक आहे, एक साखळी आहे ती. हे राजकारण आहे मित्रांनो. राजकारण महाराष्ट्रात वेगळं, दिल्लीत वेगळं, पश्चिम बंगालमध्ये वेगळं, अमुक ठिकाणी वेगळं असं नाही होत मित्रांनो. महाराष्ट्रात हे जे राजकारण घडते ते पूर्ण देशात घडते. मग ते कुठल्याही कान्याकोपऱ्यात घडवून दे, त्याचा एक दुसऱ्याशी काहीतरी मेल असतो, काहीतरी लेणं देणं असते, काहीतरी लिंक असते, काहीतरी साखळी असते. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघणं गरजेचं आहे, माझे विचार समजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय नेमकी लिंक आहे. आता संजय निरुपम हे जे आता यांना जे निष्कासित केलं आहे, यांना निलंबित केलं आहे कोणी, काँग्रेसने, त्याच्यामागे काय रणनीती आहे, त्याच्यामागे काय दिल्लीचं जे राजकारण आहे, म्हणजे आता संजय सिंग बाहेर पडणं, अरविंद केजरीवाल आतमध्ये जाणं, ह्याच्यामागे आणि संजय निरुपम यांना निलंबित करणं किंवा संजय निरुपमनी स्वतःला स्वतः त्यागपत्र देणं, ह्याच्यामागे काय साम्यता आहे, काय लिंक आहे, काय ताळमेळ आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओकडे वळूया. पुढच्या भागात मी त्याचा उल्लेख करेन नेमकं काय चाललं आहे ते. पण मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला, दिल्लीचं राजकारण, संजय सिंग यांना बाहेर काढण्याचा उद्देश एवढाच आहे, त्यांना बेल देण्याचं कारण एवढंच आहे, त्यांना जामीन मंजूर करण्याचा मागचं कारण एवढंच आहे की अरविंद केजरीवाल यांना शह देण्यासाठी, त्यांच्या पत्नीला रोखण्यासाठी, त्यांचे जे मनसुबे आहेत अरविंद केजरीवाल यांचे, ते मनसुबे उधळून लावण्यासाठी आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये जे काय उलतापलती आता घडत आहेत त्याला आणखीन वेग येईल. या सगळ्या प्रकरणामुळे आणखीन वेग येईल. काँग्रेसमध्ये, उबाठामध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये ज्या काय उलतापलती घडतील त्याला आणखीन वेग येईल. हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.